मी शुभम मंगल पाटील. वारलेले ज्या व्यक्ती होत्या त्या माझ्या आजीबाई होत्या, जिजाबाई प्रताप पाटील म्हणून. 11 ऑक्टोबरला त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली. आमच्यावर आधीच जास्त दुःखाचं डोंगर कोसळलं होतं आणि त्यातून सावरण्यासाठी आमच्या ज्या काही अंत्यविधी असतात त्या आम्ही प्रॉपर आणि व्यवस्थित पद्धतीने करू इच्छित होते. त्यातलीच एक अंत्यविधी असते आपला सारे सरकावण्याचा कार्यक्रम. आम्ही येथे आलो आजच दिनांक 13 ऑक्टोबरला आम्ही परिवारासोबत आलो आणि जेव्हा अस्थि गोळा करायला सुरुवात करणार होतो, केली नव्हती, तेव्हा जी महत्त्वाची अस्थि असते आपल्या डोक्याचा भाग मानेच्या वरचा, जिथे लेडीज एक अलंकार म्हणून काहीतरी दागिने वगैरे घालत असते, त्या ठिकाणी तो भागच नव्हता. कोणीतरी तो चोरून नेला. त्यानंतर पायात जेथे सोन्याचे चांदीचे अलंकार असतात, जोडवे वगैरे असतात, तो भागही तेथे नव्हता. टोटल 4 ते 5 ग्रॅम सोनं होतं. आम्हालाही प्रॉपर माहिती नाही, पण 4 ते 5 ग्रॅम सरासरी होतंच. आजीचं म्हणणं असं होतं की मी जेव्हा जाईल तेव्हा माझे जे अलंकार आहेत ते माझ्याच अंगावर हवेत मला. आणि ज्यांनी हे केलेलं आहे त्यांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही सोनं जरी घेऊन गेले तरी ठीक आहे, पण